सर्व काही किचनची साफसफाई माझी आता झालेली आहे, स्वयंपाक करायचा आहे, पण किचन आवरल्यानंतर आहे ना खूप फ्रेश वाटतंय. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त सकाळ झालेली आहे, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. आता घड्याळामध्ये ना साडेआठ वाजले, माझी आंघोळ झाली, चहा पाणी पण झालंय. आज मी ना किचनची थोडीफार वरवरची क्लिनिंग करणार आहे, साफसफाई, कारण लग्नाच्या गडबडीमध्ये धावपळीमध्ये ना किचनकडे जरा दुर्लक्षच झालंय आणि आपला किचन चॅनल पण बंद आहे सध्या. इन्स्टावर पण मी रील टाकते तर रील टाकायला मला वेळ मिळत नव्हता, पण सुरुवात करायची पुन्हा नव्याने. छान छान मस्त रेसिपी तुमच्यासाठी आता इथून पुढे मी घेऊन येणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या ज्या रेसिपी असतात ना त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण आपण खूप साऱ्या दगडी वस्तू पण <laughs> आणलेल्या आहे मी, पाटा, वरवंटा, खलबत्ता, त्या वस्तू पण मला काढायच्या आहे आणि आपला किचनचा जो काही प्लॅटफॉर्म आहे तो पण थोडाफार डेकोरेट करायचा आहे. मस्त आता पुन्हा छान छान मस्त रेसिपी बनवेल मी, पण म्हटलं त्याआधी ना किचनची थोडीफार साफसफाई करते. टाईल्स वगैरे बरीच खराब झालेली आहे वरती. तर चला आता सकाळी सकाळी मस्त हातात झाडू घेते, पोचा घेते आणि कामाला सुरुवात करते. पण तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तुझं काय,
मला नाही का चहा?
तुला चहा घ्यायचा आहे? दूध घे ना, दूध गरम आहे. हं का चहा ठेवू?
ठेव ना चहा.
ठेव, ठीक आहे. राहुल दादाला चहा करते. बिस्किट खाणार आहे का?
नाही, क्रीम रोल खाणार आहे.
क्रीम रोल आणलं का? ठीक आहे ठीक आहे.
राहुलला चहा दिला आणि त्यानंतर मग कामाला लागले. मिस्टर पण शेतात गेले होते. सध्या आता पाणी भरायचं काम चालू आहे त्यांचं, तर रात्रीचं पण जावं लागतं त्यांना. आमच्या गावामध्ये ना बिबटे पण दिसता, बऱ्याच जणांना दिसले आणि भीतीच वाटते, पण शेतकरीला तसं जावंच लागतं, कारण पाणी नाही भरलं तर पिकांचं नुकसान होतं आणि रात्रीचीच लाईट असते कधी कधी शेतामध्ये. आता किचनची क्लिनिंग करायची म्हटलं ना, सुरुवातीला वरचा स्लॅब, जे काही कान्या कोपऱ्यामध्ये जाळं जळमटं असतात ना ते काढावे लागतात. तर वरती ना लॅपटॉपवरती मोठे मोठे डबे, तर त्यामध्ये कुरडई, सर्व प्रकारचे पापड, वडे अशा वस्तू भरलेल्या आहे. पण ते डबे काही मी खाली काढत नाही घासायला, कारण त्यामधल्या वस्तू ना काढल्या तर सादळतील, कारण वातावरण थंड आहे बाहेर. आता संक्रांतीचा सण पण जवळच येतोय. सणवार म्हटलं की आपण सर्व काही घराची स्वच्छता करत असतो, साफसफाई करतो आणि सणाच्या वेळेस मग मस्त डेकोरेट करून घेतो घराला. तर म्हटलं चला आता मकर संक्रांतीची पण साफसफाई मला करायचीच होती, कारण नंतर हळदी कुंकू वाण सर्व काही सुरू होईल, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला येतील कसं करणार हळदी कुंकू. आणि यावेळेस आपल्या पूजाचं पण हळदी कुंकू असणार आहे तिच्या घरी. तर उद्याचा व्हिडिओ आहे ना तुमच्यासाठी खास असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पूजा नक्की दिसेल, तो व्हिडिओ पण येईल, नक्की बघा. घराची साफसफाई करायची म्हटलं ना तर बराच वेळ लागतो. दुरून तर आपल्याला धूळ दिसत नाही, पण असं जवळून बघितलं ना तर खूप धूळ निघते.
आता टाईल्सला पण आहे ना इतकी धूळ चिटकलेली आहे ना, दहा बारा दिवसातून एकदा तरी टाईल्स आहे ना मी स्वच्छ करत असते, पण लग्नाच्या धावपळीमध्ये ना वेळच मिळाला नाही. आणि ही खिडकी पण खूप खराब झालेली होती. खिडकीची जाळी आहे ना त्याला इतकी धूळ चिटकलेली होती. गरम पाण्यामध्ये मी थोडीशी एरेलची पावडर टाकली आणि त्या पाण्याने ना संपूर्ण खिडकी स्वच्छ घासून घेतली. जाळीतून आहे ना बाहेरचं स्पष्ट दिसत नव्हतं, इतकी त्याला धूळ चिटकलेली होती, कारण सगळी अशी जाळी ना तेलकट झालेली होती आणि त्याची धूळ आहे ना गरम पाण्याशिवाय गेली नसती, म्हणून मग गरम पाणी केलं मी. खिडक्यांच्या स्लायडिंगमध्ये ना बरीच धूळ घाण जाऊन बसलेली असते, त्यामध्ये ना भरपूर पाणी टाकायचं म्हणजे ती धूळ आहे ना सगळी पाण्यासोबत बाहेर निघून येते आणि स्लायडिंग पण स्वच्छ दिसते. काल मला आहे ना एका ताईंची कमेंट आली होती, तशा तर याआधी पण बऱ्याच कमेंट आलेल्या आहे या विषयावरती की जावई काय काम करतात, तर म्हटलं चला व्हिडिओमधूनच तुम्हाला सांगू. सहा महिने आधी जावई पुण्यात एअरलाईनमध्ये ना जॉब करत होते, पण सध्या ते आता इकडे दिसत आहे तुम्हाला, कारण ते त्यांचा नवीन बिझनेस स्टार्ट करताय नाशिकमध्ये. तर तो काय असणार आहे पुढे मी तुम्हाला नक्कीच सांगेल. सध्या आता काम चालू आहे ना त्यांचं, त्यामुळे मग ते इकडे आहे, कारण लक्ष पण द्यावं लागतं आणि त्यांचे मोठे भाऊ ते दोघे मिळून ते करताय बिझनेस, त्यामुळे मग ते इथेच आहे आता सध्या सिन्नरला आणि त्यामुळे पूजा पण इथेच आहे. तर इथे त्यांचं घर आहे स्वतःचं आणि पूजा नाशिकला अपडाऊन करते, हॉस्पिटलमध्ये रोज जाते आणि त्यांचं पण काम चालूच असतं. पहिले ते पुण्यामध्ये जॉब करत होते, पण तिथे ना पेमेंट त्यांना जास्त नव्हता, तर त्यांनी बिझनेस करायचं ठरवलं, म्हणून मग ते इकडे आले आणि काही दिवसांनी ते पण काम चालू होईल त्यांचं. तर मी जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला नक्कीच तिथे जाऊन दाखवेल. चला आता माझा सर्व काही किचन ओटा मस्त क्लीन करून झालेला आहे. हा मनी प्लांट पण मी किचनमध्ये लावलेला होता, तर त्यावरती पण बरीच घाण दिसत होती, म्हणून स्वच्छ धुवून घेते आणि उन्हात सुकायला ठेवते. तसं तर घरामध्ये ना सजीवच झाडं ठेवावी, कारण त्यामुळे पॉझिटिव्हिटी वाढते घरामध्ये. आता या डब्यांवरती तुम्ही इथं बघू शकता, झाकणांवरती ना बरीच धूळ दिसते. डबे ना सर्व काही आता पुसून घ्यायचे. तर हे कंटेनर मी ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवले होते. खूप ताईंनी या डब्यांची लिंक पण माझ्याकडे मागितली, पण माझ्याकडे लिंक नाही आहे आता. आता हे डब्बे ना घासत नाही मी, फक्त पुसून घेते स्वच्छ बाहेरून, कारण आतमध्ये ना किराणा भरलेला आहे सर्व आणि डब्बे ना वरच्यावर असे पुसून जरी घेतले ना तरी स्वच्छ होतात. ज्यावेळी डब्बा रिकामा होतो ना तो लगेच मी घासून ठेवत असते, त्यामुळे कंटेनर एवढे काही खराब होत नाही. आता हे मोठे डब्बे ना ते सातशे रुपयाचे दहा घेतले होते मी त्यावेळेस. ॲमेझॉनवरती ना प्राईस कमी जास्त होत असतात, तर छोटे डब्बे ना ते मी आठ घेतले. मोठ्या डब्यांमध्ये एक किलो वस्तू बसते, छोट्या डब्यांमध्ये अर्धा किलो किंवा पावशेर वस्तू बसते. दूध पण आलेलं होतं, तर शेगडीवरती आता दूध तापायला ठेवलं आहे आणि इथे काचेच्या बरण्या ठेवलेल्या आहे मी. तर काचेच्या बरण्या आहे ना रिकाम्या झाल्यानंतरच मी घासून ठेवत असते, एकदम सर्व काही घासायला काढत नाही, कारण कधी कधी काच आहे ना फुटण्याची शक्यता असते. शक्यतो काचेच्या बरणीमध्ये मसाले चांगले टिकतात, त्यामुळे मी यामध्ये लाल मिरची पावडर भरून ठेवलेली आहे.
आणि काचेच्या बरण्यांमध्ये ना लोणचं पण टिकतं, तर त्यामध्ये मी लोणचं पण भरलेलं आहे एका बरणीमध्ये. काचेच्या बरण्या आहे ना महाग पण असतात, पण त्यामध्ये पण हलकी भारी क्वालिटी असते. जी हिरवट कलरची काच असते ना ती हलकी असते, पण जी पांढरी शुभ्र काच असते ना ती भारी क्वालिटीची असते. आता इथे चिनी मातीच्या पण बरण्या घेतलेल्या आहे मी, त्या पण घासून ठेवलेल्या होत्या आधीच. तर त्यामध्ये मी बारीक मीठ आणि खडे मीठ भरत असते, कारण मला दोन्ही प्रकारचं मीठ लागतं स्वयंपाकामध्ये. खडे मीठ पण मी जास्तीत जास्त वापरत असते, घरामध्ये फरशी पुसतानाही लागतं. खडे मीठ आहे ना लक्ष्मीकारक असतं आणि घरामध्ये खडे मीठ असल्यामुळे आपल्या घरातल्या नकारात्मक शक्ती ना त्या बाहेर निघून जातात, घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्यामुळे कायम मी तुम्हाला सांगत असते की मीठ हे नेहमी काचेच्या बरणीमध्येच ठेवावं आणि घरामध्ये मीठ कधीही संपू देऊ नये, त्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी निघून जाते. मीठ संपायच्या आतच ते ना घरामध्ये आणून ठेवावं. आता फ्रीजच्या वरती दोन रॅक आहेत, तर त्या स्वच्छ करायच्या बाकी आहे. सर्वात वरती मी कप ठेवलेली आहे आणि ग्लास ठेवलेले आहे काचेचे, तर ते काढून घेते. तर वरती उभं राहूनच सर्व काही स्वच्छ करावं लागतं, कारण तिथे माझा हात जात नाही. काचेच्या बरण्या मी पुसूनच घेते आणि ज्या रिकाम्या आहे ना त्या घासायला टाकलेल्या आहे. हा लाकडी मसाल्याचा डब्बा मला माझ्या जावईंनी गिफ्ट केला होता शंभर केच्या सेलिब्रेशनच्या दिवशी. आणि यासोबत आहे ना दोन तेलाच्या बॉटल ज्या आपल्याला डोसे वगैरे करताना लागतात बघा, त्या पण त्यांनी दिल्या होत्या आणि त्या खालचा ट्रे तर ते पण ठेवून दिलेलं होतं, कारण पूजाच्या लग्नाच्या गडबडीमध्ये ह्या सर्व काही वस्तू मी ठेवूनच दिल्या होत्या बाजूला. घरामध्ये पाहुणे येतात, गर्दी होते, तर किचन ओटा जरा मोकळा आणि सुटसुटीत केला होता मी. पण म्हटलं चला आता आपल्याला पुन्हा आपल्या कामाची सुरुवात करायची आहे, रेसिपी बनवायची आहे, तर हे सर्व काही मी आता काढलं आहे साफ करायला. यामध्ये आता सर्व प्रकारचे खडे मसाले ठेवले मी आणि हा डब्बा पण ऑनलाईनच मागवला होता त्यांनी, पण याची प्राईस काही मला माहीत नाही आणि लिंक पण नाही माझ्याकडे. रोज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करत असते. आज पण मला किचनची साफसफाई करायची होती. मला वाटत होतं की व्हिडिओ करू की नको, कारण बऱ्याच ताई बोलतील की ताई आम्हाला पण हे सर्व काम येतं. काही गोष्टी असतात माझ्या व्हिडिओमधून ज्या चांगल्या घेण्यासारख्या असतात, ज्या तुम्हाला आवडतात. आणि खूप साऱ्या ताई मला कायम कमेंट करतात की ताई तुमच्यामध्ये एवढी एनर्जी कुठून येते, तुम्ही अजिबात थकत नाही, दमत नाही. तर खरं सांगायचं तर म्हटलं तर मी ना कायम कामामध्ये बिझी ठेवते स्वतःला आणि हे सर्व काही काम करायची ताकद पण आपल्यामध्ये राहिली पाहिजे. त्यासाठी आपलं खाणं पिणं व्यवस्थित राहिलं पाहिजे. आता सध्या ड्रायफ्रूट लाडू, डिंकाचे, खारी खोबऱ्याचे सर्व लाडू घरात असतात आणि त्यापासून आपल्याला भरपूर न्यूट्रिशन मिळतात. कॅल्शियम, प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं त्यामध्ये, त्यामुळे आपले हाडं मजबूत होतात, काम करायला पण एनर्जी येते, थकवा जातो. त्यामुळे नक्कीच एकतरी लाडू ना दिवसभरातून तुम्हीसुद्धा खाल्ला पाहिजे. तर आपल्याकडे सर्व प्रकारचे लाडू आहे. मी म्हणत नाही की माझ्याकडूनच घ्या, तुम्ही रेसिपी बघून पण करू शकता तुमच्या घरामध्ये आणि खाऊन फिट राहू शकता. त्याचबरोबर कायम कामात बिझी ठेवा स्वतःला, आळस झटका आणि जमलं तर व्यायाम पण करा. सध्या मला तर नाही व्यायाम करायला वेळ मिळत सकाळी सकाळी, कारण रात्री लेट होतं झोपायला आणि सकाळी थंडीमुळे ना लवकर उठता येत नाही.
पण दिवसभर मी अशीच कामात बिझी असते, त्यामुळे माझा यामध्येच व्यायाम होऊन जातो. पहिले मला एक्सरसाइज करायची खूप सवय होती, योगासन करायची, सकाळी लवकर उठून पळायला चालायला जायची. पण आता घरात बिझनेस असल्यामुळे त्या कामामध्ये सारखं बिझी राहावं लागतं. खूप वर्ष मी योगासन व्यायाम केलेले आहे, तर मला असं वाटतं की त्याचाच परिणाम असेल की अजून पण मी फिट आहे, माझं काही दुखत नाही, हाड वगैरे दुखत नाही, कंबर पाठ दुखत नाही. तर चला आता सर्व काही किचनवरती इथे भांडी काढलेली आहे, ज्या पण बरण्या रिकाम्या होत्या ना त्या सर्व घासायला काढलेल्या आहे आणि मसाल्याचा डब्बा पण ठेवून दिलेला होता, तर तोही घासायला काढला. चिनी मातीच्या ह्या दोन बरण्या मी घेतलेल्या होत्या मागे, तर खूप छान आहे दिसायला पण मस्त दिसतात. आणि किचन ओट्यावरती आता ठेवून देते, कारण गर्दीमध्ये फुटतील म्हणून मी त्या बाजूला ठेवून दिलेल्या होत्या, पण आता पुन्हा काढल्या. आज काही मी सर्व भांडी घासायला काढली नाही, कारण किचन ओट्याखाली मी कप्पे केलेले तर भांडी जास्त खराब होत नाही. बरंचसं काम माझं आता आवरत आलेलं होतं. घासलेली धुतलेली भांडी सर्व काही मी आता उन्हामध्ये ठेवली आणि बाहेरच्या ओट्यावरती दगड ठेवलेला आहे, तर इथेच आता सर्व नॅपकिन आहे ना स्वच्छ घासून घेते. किचनमध्ये बरेच नॅपकिन लागतात आपल्याला, तर तेलकट होतात, काही खराब होतात, तर मी ते ना गरम पाण्यामध्ये डिटर्जंटमध्ये बुडवून ठेवले होते दोन तास. सर्व काही काम आवरल्यानंतर आता हे नॅपकिन पण स्वच्छ धुवून ठेवते. बाहेरच मी दरवाजासमोर एक दोरी बांधलेली आहे, तिथेच सुकायला टाकते. रोजचे कपडे तर वॉशिंग मशीनमध्येच टाकते मी, पण जे नॅपकिन असतात ना किचनचे ते असे दगडावरतीच बाहेर आणून धुवावे लागतात, कारण ते खूप खराब झालेले असतात. तर आपलं लाडू मसाल्यांचं काम असतं, तर बरेच नॅपकिन लागतात मला, त्यामुळे मग मी ते रोज गरम पाण्यामध्ये भिजत ठेवते, म्हणजे पटकन निघतात आणि स्वच्छ दिसतात. चला आता टॉवेल पण बाहेरच सुकायला टाकते.
सर्व काही किचनची साफसफाई माझी आता झालेली आहे, स्वयंपाक करायचा आहे. पण किचन आवरल्यानंतर आहे ना खूप फ्रेश वाटतंय. आज आहे ना सकाळी सकाळी मनावर घेऊन आहे ना किचनची साफसफाई केली आणि इथून पुढे आता लाडू करायचे, दिवसभर काम चालूच राहणार आहे आपलं. आणि संक्रांत पण आता जवळ येते, तर संक्रांतीच्या बऱ्याच रेसिपी पण मला करायच्या आहे. तिळगुळ वडी, तिळाचे लाडू, तर हे सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
सकाळी साडेआठला सुरुवात केली होती मी, साडे अकरा वाजले होते. योगिताला पण आज बोलवलं होतं कारण लाडू करायचे होते, तर ती पण आली होती. तर तिने डिंकाच्या लाडूची सर्व काही तयारी केली आणि मी आता स्वयंपाक करते. मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी बनवते. तर शेगडीवरती कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, लाल मिरच्या होत्या सुक्या आणि लसूण कापून घेतला, हिंग टाकला, जिरं टाकलं. मागे मला एक दोन ताई बोलल्या होत्या की मेथीची भाजी करताना रेसिपी शेअर करा, म्हणून आज तुम्हाला दाखवते. तर मी मेथीची भाजी ना सुकीच बनवते, मला पातळ पण आवडते, थोडी रस्सा असलेली, पण राहुलला आहे ना सुकी खायची होती, तर त्याला आहे ना भाजीमध्ये शेंगदाणे भरपूर लागतात.
तर मीठ टाकलं आता भाजीमध्ये आणि उलटणीच्या दांडीनेच भाजी खालवर करायची, म्हणजे कडू लागत नाही भाजी. सध्या आता हिवाळ्यामध्ये ना पालेभाज्या खूप येतात मार्केटला आणि आमच्या घरामध्ये ना राहुलला आणि मला दोघांना पण मेथीची भाजी ना भयंकर आवडते. आम्हाला रोज जरी दिली ना खायला तरी आम्हाला कंटाळा येत नाही, पण भाजी जास्त खाणं चांगलं राहत नाही, कारण मेथीमुळे ना पित्त होतं. आता भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, थोडासा जास्त टाकला. आता मंद आचेवरती पाच ते सात मिनिटात भाजी होईल. मस्त भाजी झालेली आहे. आणि दुसऱ्या शेगडीवरती आता तव्यावरती मोठ्या मोठ्या बाजरीच्या भाकरी पण केल्या, तर भाकरी पण झाल्या, जेवण झालं आणि आता शेंगदाणे भाजलेले आहे. आज मी ना मस्त तिळाचे लाडू करणार आहे, पण त्यामध्ये थोडेफार भाजलेले शेंगदाणे पण टाकणार आहे मी. आणि हे बघा मस्त असे डिंकाचे लाडू इथे तयार झालेले आहे. तर सहा सात किलो लाडू इथे केले आम्ही. त्यानंतर ड्रायफ्रूट लाडू पण करायचे होते. योगिता सर्व काही ड्रायफ्रूट कट करते सुरीने आणि मी शेगडीवरती ना मस्त तिळाचे लाडू बनवले. इतके भारी झाले ना, हा लाडू आहे ना अजिबात कडक झालेला नाही, इतका खुसखुशीत झाला. हे बघा आता ड्रायफ्रूट लाडू पण इथे मस्त करून झालेले होते आमचे. तिळाच्या लाडूची मी रेसिपी केली आहे, तुम्हाला यूट्यूबला आणि इन्स्टाला बघायला मिळेल रील, तर नक्की बघा आणि करून बघा. खूप छान मस्त झालेले आहे तिळाचे लाडू. आता इथे मी सकाळी बरण्या घासल्या होत्या ना, त्या सर्व काही उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या, तर त्या सुकल्या आहे, त्या सर्व आता भरून ठेवते. मखाने पण खूप चांगले असतात आपल्या शरीरासाठी, हाडे मजबूत होतात, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, प्रोटीन असतं. तर मखाने ना रोज खाणं पण चांगलं राहतं. मखाने उपवासाला पण चालतात. तर मी डिंकाच्या लाडूसाठी ना आणून ठेवत असते. डिंकाच्या लाडूमध्ये खसखस, तीळ, गव्हाचं पीठ, मखाने सर्व काही तुपामध्ये ना छान भाजून टाकते. सर्व प्रकारच्या लाडूसाठी मी सह्याद्री तुपाचाच वापर करते, साजूक तूप. तर सह्याद्री कंपनीचं तूप खरंच खूप छान लागतं. मॉलमध्ये किंवा किराणा दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. खूप साऱ्या ताईंनी मला विचारलं म्हणून सांगते. आता सर्व काही बरण्या आहे ना वरती लावून दिलेल्या आहे मी, अशा प्रकारे मस्त दिसत आहे. आणि खाली ह्या काही बरण्या राहिलेल्या आहे रिकाम्या, तर त्या ठेवून देते तशाच. या छोट्याशा बरण्या आहे ना तर ह्या मला खूप आवडतात. फ्रीजच्या दरवाजामध्ये आपण ठेवू शकतो. यामध्ये आलं लसूण पेस्ट किंवा मग सोललेला लसूण किंवा भाजीचं वाटण असं काही पण ठेवू शकतो. ड्रायफ्रूट पण भरून ठेवायला खूप छान आहे. आणि ह्या दोन बरण्या आहेत तर यामध्ये ना काही वस्तू भरून ठेवू शकतो आपण. आता बाजूलाच सरकवून ठेवते. त्यानंतर आता शेवटचा मसाल्याचा डब्बा भरायचा राहिलेला आहे. मसाल्याचा डब्बा पण मी ना ठेवून दिलेला होता, कारण भाज्या जास्त करायच्या राहायच्या ना, तर मग मी बरण्यांमधूनच मसाले घ्यायची. पण आता म्हटलं चला आता आपल्याला रोजच्या भाज्यांसाठी ना प्रत्येक बरणी काढायला लागते, त्यामुळे मग डब्बा भरून ठेवते. आणि हे सर्व काही मसाले आपले घरचे घरगुती आहे. धना पावडर, काळा मसाला, हळद पावडर, त्यानंतर कांदा लसूण मसाला, लाल तिखट.
आजचा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा दिवस माझा असाच गेला.
लाल तिखटमध्ये दोन प्रकार आहे आपल्याकडे.
इथून पुढे पण रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायची बरीच काम आहे.
एकामध्ये धनं, जिरं, तेजपान, हिंग, हळद हे सर्व काही असतं आणि एक आहे ना प्लेनमध्ये असते, जी आपण उपवासाला पण खाऊ शकतो.
पण आता हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.